नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय बघा बीड जिल्ह्यातला निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांची. रणजित कासलेंबाबत आपण विविध प्रकारे अनेक वेळा व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आता सध्या बघा रणजित कासले यांना जामीन झालेला आहे. जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा आणि इतर गुन्हे होते त्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये जामीन झालेले आहेत. रणजित कासले जेलमधून सुटल्यानंतर अगदी महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरत आहे. आता तो दिल्लीला गेलेला आहे. बघा, त्यानं महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांचं वाभाडं काढलेले आहेत. महाराष्ट्रातले मंत्र्यांनी किती घोटाळा केलाय, भ्रष्टाचार केलाय, त्याविषयी त्याचं भाष्य आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारांचा उद्रेक झाला, गुन्हेगारीकरण कसं फोफवलं होतं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर याच जिल्ह्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावरती कार्यरत असलेला रणजित कासले याला सेवेतून बडतर्फ करण्यात आलेला आहे. आता ते प्रकरण काय छोटं गुजरातचं काहीतरी प्रकरण होतं, त्या प्रकरणावरून दहा लाखाच्या प्रकरणामध्ये त्याला निलंबित करण्यात आलेलं आहे. निलंबित केल्यानंतर त्यांनी बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले, कुमावत यांच्यावरती. त्यानंतर त्यांनी धनंजय मुंडेंवरती आरोप केले. त्यानंतर जो वाल्मिक कराड जेलमध्ये आहे, या वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची आपल्याला सुपारी मिळाली होती असे देखील आरोप केले. तसंच महाराष्ट्राच्या गृहमंत्री म्हणजे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याच्यावरती देखील यांच्यावरती देखील गंभीर स्वरूपाचे असे आरोप केले की देवेंद्र फडणवीस यांचं जे काम कसं आहे, काय आहे. त्यानंतर बघा, साहजिकच रणजित कासले यांच्यावरती दोन तीन गुन्हे दाखल झाले आणि त्यात ॲट्रॉसिटीचा एक गुन्हा दाखल झाला, अजून एक झाला. त्या गुन्ह्यामध्ये अटक झाली, त्या अटक झाली, जेलमध्ये राहिलं. आता जामीन झाला रणजित कासले यांना. जामीन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी रणजित कासले यांनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि जी जी माहिती आहे म्हणजे ईव्हीएम मशीनच्या ज्या पेट्या आहेत त्या कशा त्याच्यामध्ये कशी छेडछाड केली गेली, पोलिसांना कसे पैसे दिले गेले याबाबतचे व्हिडिओ बनवले. तसंच देवेंद्र फडणवीस यांचं जे काम आहे कशा पद्धतीचं, म्हणजे शरद पवार शंभर शरद पवार परवडले पण एक देवेंद्र फडणवीस परवडलं नाही, अशा पद्धतीचे देखील व्हिडिओ बनवले. तसंच महाराष्ट्रातला जे जे मंत्री आहेत, म्हणजे जसं आता संजय शिरसाटनं जे व्हिडिओ हॉटेल विकत घेतलेलं आहे सदुसष्ट कोटीला, याबाबत देखील रणजित कासले यांनी व्हिडिओ बनवले. तसंच महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे, अजित दादा यांचे जे घोटाळे आहेत, घोटाळेबाज मंत्री जे जे आहेत त्यांच्याबाबत देखील व्हिडिओ बनवले आणि ते पुराव्यासहित व्हिडिओ बनवलेले आहेत.
आता पुराव्यासहित व्हिडिओ बनवले म्हणल्यावरती सरकारच्या अंगावरती काटे आल्यावाने झाले की म्हणजे आपला प्रत्येकाचा जर भ्रष्टाचार या माणसानं बाहेर काढला तर आपलं काय खरं नाही असं या सगळ्यांना वाटू लागलं बघा. आता संजय शिरसाट यांच्यावरती आरोप केले की संजय शिरसाट यांनी केस दाखल केली, त्यानंतर महाराष्ट्र सरकारने शांतता भंग करण्याची केस दाखल केली. म्हणजे रणजित कासले यांच्यावरती दोन केसेस आता सध्या दाखल झालेले आहेत. रणजित केसले कासले हे महाराष्ट्राच्या बाहेर पसार झालेले आहेत. रणजित कासलेंचा काल एक व्हिडिओ आला की दिल्लीमधला वरतून उडी मारून आत्महत्या करण्याचा एक व्हिडिओ आलेला आहे बघा. तो व्हिडिओ सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये रणजित कासले यांनी महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांवरती घोटाळ्याचे आरोप तसेच भ्रष्टाचार इतर आरोप करण्यात आले केलेले आहेत, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. तसंच महाराष्ट्रामध्ये जनतेचं कसं शोषण होतं, सर्वसामान्य लोकांचं कसं शोषण केलं जातंय याबाबत देखील रणजित कासले यांनी पुराव्यानिशी सगळे विसंबूत माहिती मांडलेली आहे. आता हे ज्या मंत्र्यांच्या विरोधात मांडलं, ज्यांच्या विरोधात मांडलं त्यांना साहजिकच वाईट वाटणं वाटणार आहे. आता त्यातले काही जण त्यांना ट्रोलही करायला लागलेले आहेत की बाबा दारुडा आहे, खताडा आहे, पेताडा आहे, पिऊन काही बरबळतोय. परंतु हे सर्वसामान्य जनतेनं सुद्धा आणि पुढाऱ्याच्या मागे फिरणाऱ्या लाचारांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की पुढारी कोणाचं शोषण करतोय, हा सर्वसामान्य जनतेचं शोषण करतोय. आणि यांच्या हजारो कोटींच्या लाखो कोटीच्या इस्टेटी आल्या कुठनं? या मंत्र्या संत्र्यांचा एकही मुलगा म्हणजे कुठल्याच मंत्र्याचा मुलगा कुठं अधिकारी आपल्याला दिसणार नाही, कुठं पीडब्ल्यू टी ला तो इरिगेशनला साहेब शिपाई आपल्याला दिसणार नाही. यांचा मुलगा देखील करोडो रुपयांच्या गाड्या घेऊन दिवसा ढवळ्या दारू पिऊन लोकांना उडवून पोरींना घेऊन फिरतायत. म्हणजे एवढे पैसे आले कुठनं? आज संजय शिरसाट यांच्या मुलांनी जो हॉटेल घेतलंय सदुसष्ट कोटीचं, यांचं वार्षिक उत्पन्न आहे चाळीस पन्नास लाखाचं आणि सदुसष्ट कोटीचं हॉटेल घेणार कुठल्या पैशानी, कुठले पैसे हे सगळे आले, हा देखील सर्वसामान्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि रणजित कासले जे सांगतायत त्यात तथ्य असेल ही सगळ्याच गोष्टीमध्ये किंवा नसेल ही, परंतु सगळ्या लोकांनी विचार करणं देखील गरजेचं आहे की आपल्या डोळ्यासमोर हे पुढारी भिकार होते आणि भिकारचे करोडपती कसे झाले हे देखील सर्व सर्वसमावेशक लोकांनी जाणलं पाहिजे. अशाच पद्धतीचं रणजित कासले यांचे प्रत्येक व्हिडिओ हा रणजित कासले यांचा अशाच पद्धतीने आहे आणि परंतु त्याच रणजित कासलेला दारोडा म्हणून त्याला त्या व्हिडिओकडे लक्ष दिलं जात नाही. परंतु बघा आता रणजित कासलेंनी ह्या सगळ्यांचं पुराव्यानिशी बाहेर काढलं, त्यामुळे त्या रणजित कासलेच्या जीवाला धोका साहजिकच काही ना काहीतरी होऊ शकतो असा अनेक लोकांनी अंदाज वर्तवलेला आहे की हे सगळं सत्य वाटतंय म्हणून त्याच्या जीवाला काहीतरी धोका होईल. आणि ह्या सगळ्या पुढाऱ्यांना ज्याचं ज्याचं प्रकरण बाहेर काढले, लपडी बाहेर काढले, ते ज्या ज्या I G D I G police अधीक्षक I P S I S लोकांचे बाहेर काढले. ह्या सगळ्यांना देखील त्याचं दुःख झालेलं आहे की हा एक रणजित कासले आपल्या जीवावरती उठलेला आहे, मग त्याचा आपणच जीव घेतलेला काय वाईट आहे, असं सध्या चित्र निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रावर. तर बघा, त्या रणजित कासलेला वेळेस पोलिसांनी पकडावं, जेलमध्ये टाकावं, कायद्याने काय असेल ती कारवाई करावी. तसंच रणजित कासलेने देखील कोर्टाच्या माध्यमातून जे काय कायदेशीर कारवाई लढाई लढायची ती कायदेशीर मार्गाने लढलं पाहिजे. पळून पळून ते कुठं पळून जाणार आहे? दिल्लीमध्ये गेलं तरी भाजपचं सरकार आहे, तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये गेला भाजपचं सरकार, गुजरातमध्ये भाजपचं सरकार, मध्य प्रदेश भाजप, राजस्थान भाजप, महाराष्ट्र भाजप, कुठं पळून पळून जाणार आहे? तर असं न पळून जाता कायद्याच्या मार्गाने कायद्याची लढाई लढली पाहिजे आणि <clears throat> तरच न्याय मिळू शकतो. तर बघा, रणजित कासलेला सुदबुद्धी, चांगली सुदबुद्धी लाभो, त्यांनी आत्महत्या वगैरे करण्याचं टोकाचं पाऊल उचलू नये, एवढंच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून रणजित कासले यांना सांगू इच्छितो. तर बघा, आज एवढंच, परंतु रणजित कासले याच्यावरती सध्या तरी दोन गुन्हे दाखल झाले हे मात्र तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.